जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, yojana doot हे फॉर्म आपण भरलेले तर आहेत, पण त्या फॉर्ममध्ये आता आपला त्या योजनामध्ये आपली निवड झाली की नाही, की काय झाले ते त्याचं स्टेटस चेक करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर ते आता आपण इथं सांगणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा जर व्हिडिओ आवडलाच तर. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही वेबसाईटवरती आल्यानंतर हे वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डायरेक्ट माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो, जेणेकरून तुम्ही डायरेक्टली वेबसाईटवरती येऊ शकता. तर वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि यूथ हे ऑप्शन निवडायचं आहे. जसे तुम्ही यूथ ऑप्शन निवडता, तुम्हाला तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड आणि ईमेल ID टाकल्यानंतर I am not robot ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही लॉग इन होता. आणि जसं तुम्ही मित्रांनो हे तर बघा, आता प्रोफाईल इथं चार ऑप्शन दिले, प्रोफाईल, मॅचिंग जॉब्स, ॲप्लिकेशन आणि कॉन्ट्रॅक्ट. आता तुम्ही जसं कॉन्ट्रॅक्ट ह्या बटनावरती क्लिक करता तर इथं बघा आता नो कॉन्ट्रॅक्टेड, म्हणजे तुम्हाला जोपर्यंत तुमचा कोणताही कॉन्ट्रॅक्ट लागत नाही तोपर्यंत इथं कोणत्याही कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला शो होत नाही. आणि जसा तुमचा कॉन्ट्रॅक्ट लागला तर तुम्हाला इथं ते दाखवतं, पूर्ण माहिती दाखवतं आणि तुमचं सिलेक्शन झालं आहे की नाही, आणि अप्लाय हे बटन येतं आणि साईन कॉन्ट्रॅक्ट असं सुद्धा ऑप्शन येतं, त्यावरती तुम्ही क्लिक करायचं असतं. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. चला, thank you.